अ, मी <clears throat> वरूड चक्रपान सर्कलमध्ये इच्छुक उमेदवार आहे. अ, पार्टीला मी भारतीय जनता पार्टीचं गेली पंधरा सोळा वर्षापासून काम करतो. तर मला न्यायाची भूमिका आहे की अ, व संधी आता यावेळेस ओपनला वरूड चक्रपान सर्कलची जागा सुटलेली आहे, तर एक नवीन चेहरा म्हणून मला संधी द्यावी अशी माझी पक्षाकडे मागणी आहे.
पुढची भूमिका काय असेल? भाजपनं जर तिकीट नाही दिला तर भूमिका काय असेल?
अ, मुळामध्ये भाजपचं मी काम करतो आहे, तर मला भाजपनंच तिकीट द्यावं ही मागणीच मी करतो आहे. नाही दिलं तर हा प्रश्न येतो कुठे? आणि अ, सर्कलमध्ये गेली दहा पंधरा वर्षापासून मी वरूड चक्रपान सर्कल असेल, सेनगाव तालुका मंडळ असेल, याच्यामध्ये मी पक्षाचं काम, अ, बूथरचना असेल, बूथ समिती असेल, सर्कलचं नियोजन असेल, सगळ्या गोष्टी मी आजपर्यंत करत आलो आहे. कुठल्याही कामाची अपेक्षा न करता, कुठल्याही फंडाची अपेक्षा न करता, निधीची अपेक्षा न करता, केवळ आणि केवळ फक्त आदरणीय आमदार मुटकुळे साहेब आणि भारतीय जनता पार्टीसाठी मी काम करत आलो आहे.
काय विकासाचा एजंट असणार आहे सर्कलमध्ये?
अ, निश्चितच जे काही सर्कलमध्ये अ, कामं आधीच्या सदस्यांची उर्वरित राहिली ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. पिण्याचा प्रश्न प- पाणी असेल, अ, रस्त्याचा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, लाईटचा विषय विषय असेल आणि अ, महिला बचत गटाचा विषय असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, अ, ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना थेट जनतेपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे माझ्या अ, डोक्यामध्ये आहे.
पुढील भूमिका काय असणार आहे आपले?
अ, पुढील भूमिका अ, अ, निश्चित अशी आहे की मी गेली अ, पाच सहा दिवसापासून सर्व सर्कलमध्ये प्रत्येक गावामध्ये बूथप्रमुखांच्या आणि नागरिकांच्या अ, भेटीगाठी घेतो आहे. तर त्यांचं म्हणणं आहे गेली अ, दहावीस वर्षापासून आपण तीस तीस मंडळी या ठिकाणी निवडून देतो आहे आणि विकास अ, कामं झालेली नाहीत, म्हणून एक नवीन चेहरा, एक फ्रेश चेहरा आम्हाला या ठिकाणी असावा आणि तो तुमच्या रूपाने या ठिकाणी दिसतोय. तर जनतेची ही मागणी आहे, कार्यकर्त्याची मागणी आहे की नवीन चेहरा म्हणून भारतीय जनता पार्टीनं आपल्याला तिकीट द्यावं. या हेतूने मी अ, आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष गजाननरावजी घुगे साहेब, आदरणीय जिल्ह्याचे आमदार आणि आमचे मार्गदर्शक अ, आदरणीय तानाजीरावजी मुटकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे सेनगाव तालुक्याचे अध्यक्ष श्रीकांतजी कोटकर साहेब यांच्याकडे मी तिकिटाची मागणी अ, एक दोन दिवसामध्ये सर्व बूथप्रमुखांना सोबत घेऊन जाऊन करणार आहे.
भाजपने तिकीट जर नाही दिला तर मग पुढची भूमिका काय असेल?
मुळामध्ये अ, भारतीय जनता पार्टीकडे मी न्यायच मागणार आहे. माझ्यावर अन्याय होणार नाही अशी मला अपेक्षा आहे. मला भारतीय जनता पार्टीच तिकीट देईल असं मला वाटतं आहे. का तर मी गेली दहा पंधरा वर्षापासून अ, इमानदारीने आणि निष्ठेने भाजप पक्षाचं काम करत आलो आहे आणि अ, प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं आहे की तुम्ही इतके वर्षापासून अ, कुठल्याही कामाची अपेक्षा न करता केवळ पक्षाचं काम केलं आहे, तर तुम्हीच ही निवडणूक लढवली पाहिजे. ही अशी अ, प्रत्येक कार्यकर्त्याची आणि गावातील मतदाराची सुद्धा अपेक्षा आहे, इच्छा आहे आणि त्यांची इच्छा पूर्ण व्हावी हीच माझी इच्छा आहे.